आणि याची चौकशी खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्री महोदयाने बी त्या पद्धतीने केली पाहिजे की ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळंबा फासणार आहे. आणि जे स्वतःला अतिशय उच्चवर्णीय समजता, पांढरपेशी समजता, स्वतः काहीतरी समाजाला मॅसेज देण्याचा त्यांची इच्छा असते, तीच मंडळी त्या सगळ्या पांढऱ्या पोशाखाखाली त्यांचा काळा चेहरा आज खऱ्या अर्थाने टराटर फाटला आणि समोर आलेला आहे. त्या ज्या महाराष्ट्राच्या स्वतःला प्रमुख समजता एका विशिष्ट पार्टीच्या, त्यांच्याच आता तो जो ग ज्या घरात ते सापडलं ते घर कोणाचं आहे, कोणाच्या नावावर आहे, ॲफिडेविटमध्ये तर मला ते घराचं मी आता ते बघितलं, थोडंसं व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न केला तर त्या दोघांच्या नावावर ते घर दिसतं आहे. मग आता जे आरोपी आहेत ते त्याच्या पती पत्नीच्या नावावर दिसतं आहे, पण ते आता पोलीस प्रशासनाने बी चेक करावं आणि तुम्ही पण शेवटी मीडिया जिथपर्यंत पोहोचते कोण पोहोचत नाही, मग मीडियाने पण हा उलगडा केला पाहिजे की ते घर कोणाच्या नावावर आहे.
कोणाच्या?
आणि रात्री चार वाजेपर्यंत हे लोक जी पार्टी करत होते ही रेव पार्टी नव्हती का? काही लोकांना जर शंका आहे तर. आणि ह्या आरोपींना खऱ्या अर्थाने हे याच्यामध्ये मला असं वाटतं की या तस्करीमध्ये अशा पद्धतीने मोठ्या लोकांना वापरून ही बिनबोभाटपणे तस्करी अशा पद्धतीने चालू असते अंमली पदार्थाची, त्याच्यातून एक संस्कृती आणि संस्कार खराब करण्याचं, एक पिढी बर्बाद करण्याचं काम ज्या लोकांच्या माध्यमातून होतं आहे त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. खऱ्या अर्थाने आजच्या या कारवाईच्या निमित्ताने सर्वसामान्यामध्ये कुणा किमान याचा एक चांगला मेसेज जाईल की असे लोक जर याच्यात मरताय तर सर्वसामान्य जर असेल तर त्याच्यावर याचं कडक शासन होईल, प्रत्येकाला कडक शासन झालं पाहिजे. आणि <clears throat> खऱ्या अर्थाने आता या दोघा तिघांनी त्यांच्या स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि नंतर लोकांच्या समोर आले पाहिजे. लोकांचा राजीनामा मागताना आपण स्वतः निपक्षपाती चौकशी होऊन जाऊ द्या, अडकवण्याचा प्रयत्न केला आहे, मग चौकशी पुढे होऊन जाते, चौकशी निपक्षपातीच होईल. शेवटी अशा अनेक रेव पार्ट्या झाल्या त्या टायमाला तुम्ही गडा काढून काढून बोललात. आज तुमचाच कुटुंबातला व्यक्ती जो तुमचा कुटुंबातला मेन माणूस आहे, ज्यांनी निवडणुकीमध्ये खूप मोठी तुमच्या घरातली बाजू सांभाळली होती, जो तुमच्या घरात घरातला आता आज कुटुंब करतात तुमच्यानंतर, त्याच व्यक्तीने हे केलं असल्यामुळे खडसे कुटुंब खऱ्या अर्थाने याच्यामध्ये सहभागी आहे. आणि मला असं वाटतं खडसेंच्या आशीर्वादाशिवाय या अशा पद्धतीच्या अंमली पदार्थाची तस्करीला वाव मिळणार नाही. खडसे एक मोठा नेता म्हणून त्यांनी तसं त्या पद्धतीत दाखवलं असेल आणि तो प्रयत्न करून ही अशा पद्धतीची पार्टी केली असेल, तो पोपटा कोण आहे, खेवलकरचे खरे धंदे काय, हा सगळा चौकशी झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये आणखी राजकीय यांच्या कुटुंबातलं कोण कोण इन्व्हॉल्व आहे हे पण सरकारने पाहिलं पाहिजे आणि त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे.
पोलिसांनी.